नुकताच बाजार समिती संघाकडून विशेष पुरस्कार प्राप्त झालेली धामणगाव रेल्वे बाजार समिती तसेच शेतकरी हितासाठी व सोयी सुविधेकरिता प्रसिद्ध असलेली बाजार समितीमध्ये आज एक ऑक्टोबर माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते नवीन खरेदीला शुभारंभ करण्यात आला. समितीच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार आवारावर समितीच्या सभापती कविता श्रीकांत गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली तथा उपसभापती संगीता संजय गाडे तथा संचालक मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवीन सोयाबीन खरेदीला चार हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल भाव देऊन शुभारंभ करण्यात आला. सर्वप्रथम प्रतिमेचे पूजन करून, काट्याचे पूजन करून मापारी बंधूचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. नंतर मंचावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी अध्यक्षीय भाषणात म्हटले की, सर्वप्रथम बाजार समितीला विशेष पुरस्कार प्राप्त झाल्याबाबत समितीचे सभापती कविता श्रीकांत गावंडे तसेच सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन केले. तालुक्यातील तथा महाराष्ट्रामध्ये सततच्या होणाऱ्या पावसामुळे शेतमालाचे पूर्णतः नुकसान झालेले आहे. शेतीमालाला लागलेली किंमत तथा मेहनत पूर्णतः वाया गेलेली आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीन शेतातच सडून गेलेले, याबाबत आमचे मोर्चे आंदोलन सुरू आहे. दिवाळीपर्यंत शेतकरी बंधूंना शासनाकडून मदत न मिळाल्यास आम्ही शेतकरी बंधूसोबत काळी दिवाळी साजरी करू, असे अध्यक्षीय भाषणात म्हणाले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मंचावर आज सोयाबीन विक्री करिता आणणारे शेतकरी बंधू सर्कसपूरचे गोविंद कडू यांच्या सोयाबीनला चार हजार पाचशे एकवीस रुपये व गजानन गवई वसाड यांच्या सोयाबीनला चार हजार चारशे एकावन्न रुपये, तसेच मालखेडचे पृथ्वीराज देशमुख यांच्या सोयाबीनला चार हजार चारशे एकावन्न रुपये शुभारंभ प्रसंगी भाव देण्यात आला. त्यांचा वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला तथा बाजार समितीला सर्वाधिक सेल्स देणारे व्यापारी संजय अग्रवाल व मनीष केला यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तोलमाप करणारे हमाल बंधू प्रशांत कोहाड, गोपाल वानखडे, दिवाकर काकडे, अरुण ठाकरे यांचा सुद्धा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच समितीमध्ये सर्वाधिक आवक बोलविणारे आडते पवन लाहोटी व आडते असोसिएशन अध्यक्ष सुरेंद्र जयस्वाल यांच्या समितीच्या सभापती कविता श्रीकांतजी गावंडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पंकज वानखडे, बाजार समितीचे संचालक राधेश्याम चांडक, प्रमोद रोंगे, मंगेश बोबडे, देवरावजी बमनोटे, संदीप दावेदार, दिनेश जगताप, मुकुंद माहोरे, प्रशांत कुडे, गिरीश भुतडा मंचावर उपस्थित होते.
रेल्वे बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदीचा शुभारंभ झाला आणि चौवेचाळीसशे रुपयाचा चांगल्या सोयाबीनला भाव मिळाला, परंतु हा भाव अत्यंत कमी आहे.
अकरा वर्षापूर्वी सो फडणवीसनं दिंडी काढली होती अकरा वर्षापूर्वी, आणि त्याच्यात सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मागितला होता, कापसाला दहा हजार रुपये भाव मागितला होता. त्याच्या व्हिडिओ कॅसेट तुमच्या सगळ्यांजवळ आहे. आज सोयाबीन चौवेचाळीसशे खपते. म्हणून आमची मायबाप मुख्यमंत्री, मायबाप प्रधानमंत्री यांना मागणी आहे तर तुम्ही अकरा वर्षापूर्वी मागितलेले भाव तर आज द्या, तेही भाव तुम्ही देत नाही. हमी भाव त्रेपन्नशे आहे, कापसाचा हमी भाव त्याच्यापेक्षाही आता कमी भावात कापूस खपणार आहे. डागी झालेला आहे, दुष्काळ आहे. सरकारला शेतकऱ्यांची निवडणुकीमध्ये कबूल केलेली कर्जमाफी द्यावी लागणार. कारण शेतकरी मागायला नव्हता गेला, पण तुम्ही चार वर्षापासून भाव कमी देत आहात म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. त्याची कर्ज फेडायची हिंमत नाही. त्याच्यात वरून आसमानी आणि सुलतानी संकट आहे. रोज निसर्ग झोडपून काढतो आहे, पाऊस झोडपून काढतो आहे, महापूर येतात आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना तातडीने दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. हे आता गरजवंत शेतकरी आहे, गरजवंताला काही कोणी आधार नसतो. मजूर घरी बसले असते, थ्रेशरवाला बसला असतो, ट्रॅक्टरवाला बसला असतो, पुढं हरभरा गव्हाची पेरणी करायची असते, त्याची तयारी करायची असते, खतं आणायची असतात, दुकानदार ती उधारी द्यायची असते. म्हणून त्याला मजबुरीनं हे सोयाबीन कमी भावात विकावं लागत आहे. माझी शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून विनंती राहील तर सोयाबीन फक्त गरज असेल तेवढंच विका आणि शासकीय खरेदी सुरू झाल्यानंतर सोयाबीनची विक्री करा, वाळवून ठेवा. बारा टक्क्याच्या आत ओलावा असलेलं सोयाबीन सरकारला खरेदी करावं लागेल आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज धामणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदीचा शुभारंभ नुकताच पार पडला. या विभागाचे माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते काटे वजनाच्या काट्याचे पूजन होऊन शेतकऱ्यांचा सत्कार सुद्धा इथे झाला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या मालाच्या संदर्भात आज खरेदी करण्याचा शुभारंभ झाला, त्या शेतकऱ्याची असलेली दयनीय परिस्थिती पाहता या राज्याच्या सरकारने आता तरी शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घ्यावा. आणि हे सरकार शेतकऱ्याचं आहे, व्यापाऱ्याचं आहे, युवकांचं आहे, विद्यार्थ्यांचं आहे, महिलांचं आहे. एकीकडे लाडकी बहीण लाडकी बहीण करतात. शेतकऱ्यांसाठी ज्यांनी मागितले नसताना कर्जमाफीची घोषणा केली, पण कर्जमाफी दिली नाही. आज संपूर्ण राज्यात गेल्या सततच्या पावसामुळे आज लोक शेतकऱ्यांचे पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत, तरी पण ओला दुष्काळ जाहीर करत नाही. आणि न्याय मागण्यासाठी जर शेतकरी गेला तर एकीकडे हे सरकार त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात.
न्याय हक्काने आंदोलन केले तर फौजदारी दंगलीसारखे गुन्हे आमच्यावरती दाखल केले. आम्ही याआधी कृषी अधिकाऱ्याकडे या शेतकऱ्यांच्या अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं जिल्हा अधीक्षक कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात आंदोलन केलं. आमच्यावरती दंगलीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. कार्यालय म्हणजे या सरकारनं नक्की शेतकऱ्याला आवाज सुद्धा उचलू देत नाही. शेतकऱ्यांच्या संदर्भ मागण्यासंदर्भात आवाज न उचलणे, मुस्काटी धरणे या सरकारचं नक्की काय धोरण आहे? जनतेने आता तरी डोळे उघडावे. जोपर्यंत जनता आपल्या हातात या मागणी संदर्भात सर्व सामान्य शेतकरी संघटना, पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी पक्ष, शिवसेना ह्या ज्या संघटना आहे ह्या शेतकऱ्यांचा प्रश्नाचा आवाज नेहमीच उचलणार. पण शेतकरी स्वतःहून रस्त्यावर जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत या शेतकऱ्यांची किंमत खरी या सरकारला कळणार नाही. या सरकार फडणवीसचं सरकार हे फसवणीचं सरकार आहे. आता तरी या फसवणीस सरकारनं शेतकऱ्याला जे आपण आश्वासने दिले, शेतकऱ्याच्या मालाला भाव असो, आपण स्वतः शेतकऱ्याच्या भावासाठी मागणी करतो दहा वर्ष अकरा वर्ष आधी, आणि शेतकऱ्याला आज चाळीस हजार रुपये सुद्धा एक्केचाळीसशे रुपये सुद्धा शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही. ही दयनीय अवस्था पाहता या सरकारने शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घ्यावा व निश्चितच लवकरच कर्जमाफी करावी अशी या प्रसंगी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
ये मेरा सरकार नहीं है, हिंगनघाट वाले उधर धान मिल का सरकार है. ऐसे व्यापारी बाहर गांव के आए तो अपनी मंडी जो पाँच करोड़ की हुई वैसी सात से आठ करोड़ का शेयर हो जाएगा. ये मेरी एक अपेक्षा है. और एक और एक श्रीकांत भाऊ को या मैडम को एक कहना चाहता हूँ कि मक्के की खरीदी आप लाउड स्पीकर घुमाइए, मैं बारह महीने मक्का लेने को तैयार हूँ. तो जो भी मेरे से सहयोग लगता है मैं देने को तैयार हूँ. धन्यवाद.